दूध, दूध घ्या, दूध, दूध.
दम पडते की नाही हो येईपर्यंत सारखा आपटीता.
तुम्हाला दम पडना गेला का? सकाळी सहा पासून फोन लावायला.
सकाळच्या सहापासून वाट बघायला दाताचं पाणी गिळीत बसल्या. द्या.
घेणं नाही पावशेर, माता तुमची लाडसाबी टेकच भली.
आज बी दुधात आहे की पचकभर पाणी दिले हो.
पाणी नाही हो, निक्क दूध आहे आत.
तुम्ही काय बी म्हणा, महिनाभर झाला दुधात अक्कन पाणी आले.
अहो नाही हो पाणी. आता उद्या काय करतो माहिती आहे की नाही, म्हैसच गाडीला बांधून आणतो आणि तुमच्याच दारात येऊन काढतो.
सगळी गल्ली म्हणू लागली, ही दुधाला तर लई निक्क दूध देते, चांगलं दूध देते. मायाच्या मावस भावाला लावलं, सोयऱ्याला लावलं, सगळ्या धायऱ्याला लावलं, ओळखीच्या लावलं, पळखीच्या लावलं, सगळे दुधाला एक नाही पाणी टाकून द्याले तर.
आमचा धंदाच होय ते.
काल दूध कडू का लागू लागलो?
ते काल म्हशीने गांजरी खालती हो.
तुमची म्हैस काय गांजरी गवत खाईल, कारले खाईल, तर आम्हाला तसं दूध देता काय? तुमच्या म्हैशीला सांगाय ना का तुम्हाला?
म्हशीला काय कळते काय?
आम्ही काय करू, आमच्याकडून पैसे घेता की. सगळ्या बाया सत्तर रुपये लिटर दूध देतात, मी तुम्हाला एकाहत्तर रुपये देतो, तरी तुम्ही दुधात पाणी टाकायचं टाकायले. आमच्या सोयरीने आलती, म्हणलं दुधात पाणी आहे की पाण्यात दूध आहे?
राहू द्या तुमच्या सत्तर रुपये बी नका आणि एकाहत्तर बी नका, वरवा बंद आजपासून.
अहो अहो थांबा, कुठून तिथून आणखी दूधवाले आधी दूधवाले आले आमच्या गल्लीमध्ये. बरं मी तुम्हाला बा बरं मी तुम्हाला त्र्याहत्तर रुपये देतो.
नाही, नका नका, घ्या तुम्ही दुसऱ्या कोण घ्या. नका नका, काही नका तुमचं त्र्याहत्तर नका नका, तुमचा एक रुपया बी नका.
बरं चौऱ्याहत्तर रुपये देतो. बरं पंच्याहत्तर पंच्याहत्तर लास्ट.